निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका JM विशेष या कार्यक्रमात आपण पाहतोय. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये मतदानाच्या टक्केवारीनुसार कौल कुणाला जाऊ शकतो याचाच अंदाज घेऊन आम्ही आपल्या समोर मांडतोय. पाचव्या टप्प्यातील जे मतदारसंघ आहे जिथे मतदान झालेलं आहे तिथल्या मतदारसंघाचा आढावा घेतोय. मुंबई वगळता जे उत्तर महाराष्ट्र आणि ठाणे जिल्ह्यातले मतदारसंघ होते त्याचाच आढावा आजच्या भागामध्ये घेतोय. आधीच्या भागामध्ये ठाणे जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे मतदानाची टक्केवारी आहे त्याचा आढावा घेतला. आता उत्तर महाराष्ट्रातील काही मतदारसंघ आहेत तिथला आढावा घेऊयात. नाशिकपासून सुरुवात करूया. नाशिकमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या विधानसभा क्षेत्रामध्ये मतदारसंघामध्ये कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, पक्षीय बलाबल कशा प्रकारे आहे आणि त्या भागामध्ये मतदानाची टक्केवारी कशी आहे त्यावर एक नजर टाकूयात. देवळाली विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार सरोज अहिरे राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि इथे मतदानाची टक्केवारी 62.05% आहे. इगतपुरी विधानसभा क्षेत्रामध्ये हिरामण खोसकर काँग्रेसचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 72.24% इतकी आहे. मध्य नाशिक विधानसभा क्षेत्रामध्ये देवयानी फरांदे भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी 57.15% इतकी आहे. पूर्व नाशिक विधानसभा क्षेत्रामध्ये राहुल ढिकले भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी 55.38% इतकी आहे. पश्चिम नाशिक विधानसभा क्षेत्रामध्ये सीमा हिरे या भाजपाच्या आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 54.35% इतकी आहे. तर सिन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये माणिकराव कोकाटे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. या भागामध्ये 69.50% मतदानाची टक्केवारी आहे.
नाशिकमध्ये जर आपण विचार केला तर 60.75% इतका मतदान जो आहे तो Nashik Lok Sabha मतदारसंघात झालेला आहे आणि सर्वाधिक मतदारसंघात हे सिन्नर विधानसभा मतदारसंघात झालेला आहे आणि सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीकडनं रिंगणात होते, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याने याचा संपूर्ण जो फायदा आहे तो राजाभाऊ वाजेला मिळेल असं एक जे आहे ते तज्ज्ञांचं मत आहे. आणि एकूणच जर आपण Nashik Lok Sabha मतदारसंघाचा विचार केला तर Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि यामध्ये सर्वाधिक मतदान जो आहे तो सिन्नर तालुक्यामध्ये झालेला आहे आणि त्यात खालोखाल सर्वात कमी मतदान या संपूर्ण ज्या इलेक्शनमध्ये मतदानाची जी टक्केवारी आहे ती कमी झाली आहे, ती नाशिक पश्चिममध्ये झालेली आहे. आपण एकूणच विचार केला तर नाशिकमध्ये 60.75% मतदान झालेलं आहे. 4 हे विधानसभा मतदारसंघात आहेत आणि त्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत आणि एका विधानसभा मतदारसंघामध्ये अजितदादा यांच्या राष्ट्रवादी या पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे 4 आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत आणि इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे जे आमदार आहेत काँग्रेसचे खोसकर, ते एकदा महायुतीकडे असतात, एकदा महाविकास आघाडीमध्ये असतात, ते महायुतीमध्ये येतील अशाही पद्धतीच्या चर्चा ज्या आहेत ते चालू आहेत. त्यामुळे एकूणच ही निवडणूक जी आहे ती अत्यंत अटीतटीची झालेली आहे. निश्चितच नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात महायुतीचे आमदार आहेत, त्यामुळे इथे महानगरामध्ये या संपूर्ण गोष्टीचा जो फायदा आहे तो महायुतीच्या जे उमेदवाराला होईल अशा पद्धतीचं मत जे आहे ते तज्ज्ञांकडनं एकूणच व्यक्त केले गेलेलं आहे.
आपण जर विसरला नसाल तर नाशिक हा तोच लोकसभा मतदारसंघ आहे जिथे उमेदवार घोषित करण्यासाठी अंतिम वेळेपर्यंतची वाट पाहायला आलेली होती आणि अंतिम वेळेपर्यंत रस्सीखेच पाहायला मिळाली होती. अखेर हेमंत गोडसे यांना उमेदवारी इथे जाहीर झाली. या क्षेत्रामध्ये विधानसभाच्या हिशोबाने जर विचार केला तर या भागामध्ये महायुतीचे आमदार जास्त संख्येमध्ये आहे. नाशकामध्ये जी मतदानाची टक्केवारी आहे त्याचा फायदा महायुतीला होणार की महाविकास आघाडीला होणार आणि जे कमी अधिक मतदान झालेले आहे त्याची कारणे काय असू शकतात याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
Nashik Lok Sabha मतदारसंघात साधारणतः 2 ते 3% मतदान हे वाढलेलं आहे. पण जे काही विशिष्ट जे मतदारसंघ आहेत, जसं मध्य नाशिक मतदारसंघ असेल किंवा पश्चिम नाशिक मतदारसंघ असेल, तर इथलं मतदान मात्र कमी झालेलं आहे. असं जरी असलं तर पश्चिममध्ये एकूण 6 जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत, सगळ्यात कमी मतदान हे पश्चिममध्ये झालेलं आहे. असं असलं तरी साधारणतः या मतदारसंघात 2.5 लाख इतकं मतदान झालेलं आहे आणि ते मतदान हे निर्णायक ठरणार आहे. नक्कीच या कमी झालेलं जे मतदान आहे तर याचा फायदा हा सत्ताधाऱ्यांना बसत असतो, परंतु काही मतदारसंघात अचानकपणे जे वाढलेलं आहे, विशेषतः सिन्नरचा मतदारसंघ जर बघितला 72% तिथे मतदान आहे आणि जेव्हा मतदान वाढतं तेव्हा ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला हा कौल असतो असं जे म्हटलं जातं, तर ते तसं चित्र साधारणतः नाशिकमध्ये असं दिसेल.
Nashik Lok Sabha मतदारसंघाबाबत अनेक अशा चर्चा ऐकायला मिळाल्यात की इथे आता उमेदवार घोषित करण्यास महायुतीकडून जो विलंब करण्यात आला त्याचा थेट फायदा हा महाविकास आघाडीला होणार, म्हणजे शिवबाटाचे राजाभाऊ वाजे यांना प्रचारात आघाडी मिळताना दिसलं होतं. असं असलं तरीही मतदानाची टक्केवारी पाहता इथे महायुतीचा पल्ला भारी असल्याचं बोललं जात आहे. मात्र नाशकामध्ये कोण बाजी मारणार याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
नाशिक देवळाली कॅम्प असेल किंवा पश्चिम असेल तर हा तसा गोडसेंचा बालेकिल्ला म्हणता येईल, कारण गेल्या वेळेला पश्चिममधनं गोडसेंना जवळपास 1.25 लाखाचा लीड होता आणि पश्चिममध्ये आता जर बघितलं तर सत्ताधाऱ्यांचे जवळपास 15 नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत आणि आमदारही भाजपचे आहेत. त्यामुळे गोडसेंसाठी हे वातावरण चांगलं आहे असं एक वरकरणी चित्र जरी असलं तरी अंडर करंट्स मात्र वेगवेगळे आहे, कारण ही जी काही गद्दारी आणि खुद्दारीवर हे इलेक्शन जे झालेलं आहे तर त्याचा मोठा फटका हा सत्ताधारी खासदाराला बसणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून राजाभाऊ वाजेंकडे या 6 मतदारसंघामध्ये चांगला कौल असेल असं दिसतंय.
नाशिकमध्ये अंदाज काय सांगतो याबाबतचा आढावा घेतला. त्यानंतर.